महाराष्ट्र पोलीस किती पैशांसाठी लाचड झाले बघा. ही गाडी आहे माझी, फाय सीटर पासिंग, नवीन गाडी आहे. ऑल डॉक्युमेंट डॉक्युमेंट दाखवा. ऑल डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत गाडीचे. दोघांनी पण सीट बेल्ट लावलेला, लायसन्स पण व्हॅलिड आहे माझं. साहेब बोलतात की फाय फाय सीटर गाडी आणि फाय जण पाच जण कसे काय, कोर्टात सांगा. साहेब तुमचं नाव काय? हे साहेबांचं नाव आहे आणि कोर्टात पाठवतात मला.
हा बोल.
ही गाडी, गाडी नंबर यांनी पकडले मला.
इकडे काढ ना, काढ समोर.
मग काढ काढतोयच साहेब.
हा
मला चुकी सांगा, माझी काय चुकी आहे, चुकी सांगा.
तुला किती?
ही गाडी आहे माझी, फाय सीटर गाडी पासिंग दाखवली मी तर आर सीवर काय कराल?
पाच सीट, पाच सीट आहेत गाडीमध्ये, पाच सीट. हा कोर्टामध्ये नमूद करायचं ना तिथे.
दाखवू आर सी बुकवर फाय सीटर पासिंग. मी जाईन कोर्टात, जाईन कोर्टात.
हा मग कोर्- कोर्टात जायचं मग.
गाडी ओव्हर स्पीडला नव्हती, दोन्ही सीट बेल्ट लावलेले.
वर वर स्पीड होती, वर स्पीड होती.
सबूत द्या ओव्हर स्पीड होती गाडी, ओव्हर स्पीड नव्हती.
तुला तुला
मला माहिती आहे साठच्या स्पीडने गाडी होती, मी चालवत होतो ना साहेब.
तुला तुला कुठून थांबायला सांगितलं मी?
कुठून थांबायला सांगितलं? गाडीच्या मागे मी होतो.
तुला कुठून थांबायला सांगितलं? तू थांबला कुठला कुठे? कुठे था-
गाडीचा डिस्टन्स बघा ना, गाडी किती
अरे आता तुमची गाडी इथे आहे, थांबू
अरे
लांब थांबली
कुठे मी?
इथे नाही, तुला पाठीमागे थांबायला
होती.
तुमची गाडी कुठे आहे, मी थांबलोय कुठे?
सांगितलं होतं मी.
तुमची गाडी थांबले आहे
तुला इथे
अहो
कुठं नाही कुठं.
नव्हतं, पाठीमागे थांबायला सांगितलं होतं.
हे इथं थांबवल्या ती गाडी आहे, तिथून
पाठीमागे थांबलो काय, पुढे थांबलो काय?
तुला पाठीमागे थांबायला सांगितलं होतं, तर तू
थांबायला सांगितलं.
मग काय करू?
थांबलाय कुठे?
गाडी थांबलंय ना, पण थांबले गाडी
मग कुठे थांबला?
इथं तर थांबले
ना.
मग वर स्पीड वर
तुमची गाडी
तुम्हाला पैसे
स्पीड नव्हता का तू?
इथं, तुमच्या गाडी गाडीचा डिस्टन्स
पाहिजेत, पैसे पाहिजेत,
तुला पैसे मागितले का?
चेक करा ना.
ऐका, पैसे पाहिजेत.
थांब जरा एक मिनिट.
फाईन कसला मारताय ते सांगा.
पाच सीट आहेत ना गाडी तुझ्या?
कोर्टात जायला लागेल. हा मग
पाच फाय सीटर गाडी आहे,
अरे पाच सीट आहेत ना गाडीत, मग तू
गाडी गाडी
फाय सीटर गाडी आहे,
कोर्टात हे कर ना, माझी खाजगी गाडी आहे, पाच सीट.
ऐका, गाडी फाय सीटर आहे आणि
हा
फॅमिली आहे.
खाजगी आहे.
ते कोर्टात सिद्ध कर ना फॅमिली म्हणून माझी.
दाखवू आधार कार्ड तुम्हाला सर्वांचे जमा करून गाडी फॅमि फॅमिली आहेत की काय आहेत.
काय मी तू ते कोर्टात दाखवायचे.
कोर्टात का जाऊ? माझी चुकीच नाही म्हणजे आम्ही गाड्या घ्यायच्याच नाही, आम्ही रस्त्यावर फिरवायच्याच नाही.
अरे ते
हिचं ऍडमिशन करायला चाललोय, बहिणीचं ऍडमिशन पण करू नको आम्ही.
इथे ऍडमिशन करायला चाललोय आम्ही.
तू अगोदर सांगितलं का मला ते? अरे हे घे, कर, हे कर शूटिंग कर.
घेणार घेणारच घेणारच करणारच.
हा कर कर शूटिंग कर. काय शूटिंग कर ना शूटिंग.
फाईन कसला मारता ते सांगा मला.
तू वर स्पीड आला, तुझ्या सीट बेल्ट नव्हतं,
स्पीड नाही मिळत ना.
झालं तुम्हाला?
आलं लक्षात?
ऐका ऐका, तुम्हाला
कुठं ओव्हर स्पीड
तेव्हा
सर
असती तर गाडी कुठे गेली असती?
साहेब साहेब तुम्हाला पैसे घेण्यासाठी फक्त कारण पाहिजे.
कुठे गेली असती?
पहिलं मला काय विचार, लायसन्स आहे, लायसन्स दिलं.
बा आता तुझ्याकडे वर
डॉक्युमेंट आहेत, डॉक्युमेंट दिले. नंतर काय विचारलं तुम्ही?
आता ओव्हर स्पीड
सीट बेल्ट लावलेला का? सीट बेल्ट पण दोघांनी लावलेला, गाडी ओव्हर स्पीड नव्हती,
नव्हता लावला सीट बेल्ट, सीट बेल्ट नव्हता लावलेला,
लावलेला होता, लावलेला होता.
सर दोघांनी पण लावलेला होता
सीट बेल्ट लावलेला नव्हता तू.
सीट बेल्ट लावलेला होता.
तो कशाने लावला?
नाही नाही, ए, वा, यांनी सीट बेल्ट नव्हता लावला,
कसा?
सर.
हा, सीट बेल्ट नव्हता लावला.
दोघ दोघांनी पण स-
ऐका,
काय सीट बेल्ट
सर सर आम्हाला जायचं
सीट बेल्ट लावलेला
कुठं पण
असेल तुम्हाला
यांनी
होता.
कुठं पण कोणती पण
यांनी सीट
कुठे जातो आम्ही?
चुकी काढायची ना साहेब, कोणती पण चुकी कुठे पण काढायची नाही.
बेल्ट लावलेला नव्हता. मी काय म्हणतो, यांनी सीट बेल्ट लावला होता आणि त्याला थांबायला कुठं सांगितलं?
सीट बेल्ट नाही लावला म्हणून काय, दोघांकडे पण सीट बेल्ट होता.
थांब थांब, तुला कुठं थांबायला सांगितलं?
थांबायला सांगितलं मग तुम्हाला सोडून गेलो का आम्ही?
ऐका,
पुढे गाडी लावली आहे ना सर.
पाठीमागे.
तुम्ही बघितलं मला सीट बेल्ट लावलेला की नाही लावलेला?
तू जास्त शहाणा झाला का?
मी सीट बेल्ट दोघांनी पण सीट बेल्ट लावलेला, मी खोटा बोलणार नाही.
तुला मी काय सांगितलं?
ऐका, जर सीट बेल्ट लावलेला आहे फाईन टाका, मी कोर्टात लढेन.
अरे जा रे तू. आहे आहे कॅमेरा चालू आहे,
सीट बेल्ट लावलेला म्हणून. हा चेक करा कॅमेरा, चेक करा कॅमेरा,
त्या हायवे वाल्यांचा कॅमेरा आहे तिथं जाऊन
मी काय म्हणतो, त्याला थांबायला कुठं सांगितलं आपण?
कॅमेरा चेक करा. इथल्या इथे
थांबायला कुठं सांगितलं आपण?
थांबायला इकडे सांगितलं ना.
इथं थांबायला.
इथे थांबायला सांगितलं भाई, इथे ऐका, गाडी थांबायला सांगितली, गाडी लगेच थांबणार आहे का बाजूला?
तू कुठे थांबला?
गाडी तिथून इथं थांबायला येईलच ना.
अरे पण किती अंतर आहे ना मग तू किती अरे इथे नाही, तुला इकडे मागे सांगितलं थांबायला.
अहो पण किती अंतर आहे इथून? पाच पावलं पण नाही मिळत. अबे इथे थांबलो का इथे थांबलो काय? थांबलो ना, थांबलो की नाही?
अरे म्हणजे तू स्पीड नव्हता.
नव्हतो स्पीडमध्ये, साठचं स्पीड होतं. तुम्हाला कॅमेरा असेल तर चेक करा, लगेच चेक करा. मी इथे समोर सबूत आहे.
होईल होईल ना होईल होईल होय.
हा करा कॅमेरा चेक,
मारा सीट बेल्ट मारा,
कॅमेरा चेक करा. सीट बेल्ट पण लावलेला, कॅमेरा चेक करा.
सीट बेल्ट मारा,
आधी कॅमेरा चेक करा, नंतर सीट बेल्ट मारा.
सीट सीट बेल्ट ते तू कोर्टात सिद्ध कर.
ऐका, मी कोर्टात फेऱ्या मारणार नाही.
सीट सीट बेल्ट सीट याला सीट बेल्ट मारा,
कॅमेरा check करा, नंतर मी फाईन भरेन काय असेल तो. मारा सीट बेल्ट, चला ना.
मारा सीट बेल्ट.
कॅमेरा जर दिसला तर बघा, हा वर्दी खाईन तुमची मी.
हा बघा ना, बघू. हो हो.
ही गाडी कोणाची आहे? गाडी पण पोलीसचीच आहे.
अरे असू दे ना कोणाची, अरे असू दे ना,
मी आधी तुम्हाला बोललो गाडी कोणाची आहे काय?
असू दे,
मनोर पोलीस स्टेशनचे एस पी आहे, त्यांची गाडी आहे.
ऐका,
अरे असू दे ना, कोणाची गाडी असू दे, गाडी कोणाची असू दे.
मी गाडी कोणाची आधी बोललो नव्हतो तुम्हाला, पण तुम्ही चुकीचं करता. पैशांसाठी ना इथे माणसांचा टाइम वेस्ट करता, समजलं ना?
तू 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 ते कोर्टात बोल, कोर्टात सांगते, कोर्टात.
मी बोलेन कोर्टात. कॅमेरा मला इथं सिद्ध करून दाखवा कॅमेऱ्यात तुम्ही सीट बेल्ट लावलेला नव्हता असं.
हा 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 हे बा,
आणि स्पीड, तुम्ही स्पीड आणि सीट बेल्ट बद्दल बोलतायत ना?
हा सीट बेल्ट नव्हता.
स्पीड आणि सीट बेल्ट बद्दल बोलताय ना, मग कॅमेरा दाखवा मला इथल्या इथे चेक करून दाखवा.
हा तुला स्पीड कुठं होता? तुला मी थांबायला कुठं सांगितलंय?
मी काही मुंबईला जाऊन थांबलो का इथून?
अरे पण तू तुला मी गाडीच्या गाडीच्या पाठीमागे सांगितलं थांबायला.
किती लांब थांबलोय, किती लांब थांबलोय?
तू इथे अरे अरे तुरे नको करू,
अरे काका, पण गाडीच्या पाठीमागे काय हायवेला आहे मी. गाडीच्या पाठीमागे थांबलो काय पुढे थांबलो? किती मिनिटाचं अंतर आहे हे? पाच पावलाचं अंतर आहे.
अरे तुरे करतो का? अरे तुरे करतो मग?
अरे तुरे मग काय करू? तुम्ही दाखवा ना कॅमेरा मला.
चल आपल्याला बघू तिकडे.
हा काय बघतो तू? काय बघणार तू?
सगळं बघणार आम्ही. कॅमेरा चेक करून दाखवा मला इथे सीटबेल्ट लावलेला की नाही लावलेला ते.
हा हा याला मारलं का सीट बेल्ट? मारलं का? होय मारलं ना.
मारला फाईन, बघू फाईन दाखवा माझा.
हा
अरे जा ना तू, कशाला डोकं खातो?
पण मी बोलतो ना सीटबेल्ट लावलेला असं साठचं स्पीड होतं.
अरे अरे तुरे करतो काय?
चल चल
अरे तुरे करतो
याला पाचशे रुपयासाठी ना माणसांचा टाइम वेस्ट करतात.
चल चल
नाव काय तुमचं?
काय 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 तुला काय काय पाहिजे तुला?
चल, जाते करतो आला.